नाशिक रोड परिसरात रस्त्यांची अत्यंत दुरावस्था झाली आहे रस्त्यांच्या दुरावस्थेमुळे आता नागरिकांची नाराजी आमदार आणि खासदार यांच्यावर होत आहे माजी महापौर दशरथ पाटील यांनी केली नाशिक रोड परिसरात रस्त्यांची सोमवारी बारा ऑगस्टला पाहणी रस्त्यांच्या निकृष्ट दर्जाच्या कामांमुळे रस्त्याची अक्षरशः चाळणी झाली असून नाशिक शहराच्या महत्वाच्या मार्गांवर वाहनधारकांना वाहन चालविणं जिक्रीचं झालं असून रोजच अपघाताला आमंत्रण होत आहे माजी महापौर दशरथ पाटील यांना नागरिकांच्या तक्रारी प्राप्त होत होत्या तात्काळ दशरथ पाटील यांनी सोमवारी सकाळी नाशिक परिसरात, रोड परिसरात रस्त्यांचा पंचनामा करून पाहणी दौरा केला पंचनाम्याची सुरुवात उपनगरपासून केली पुढे उपनगर येथील मच्छिद रोड कॅनॉल रोड जेल रोड मध्यवर्ती कारागृह भीमनगर नोटप्रेस बिटको स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपूल छत्रपती शिवाजी महाराज पुतळा डॉ बाबासाहेब आंबेडकर रोड सुभाष रोड महात्मा गांधी रोड आणि नाशिक पुणे महामार्गावरील रस्त्यांच्या झालेल्या दुरावस्थेची पाहणी केली देशाला चलनी नोटांच्या पुरवठा करणाऱ्या नोटप्रेसच्या रस्त्यांची दुरावस्था झालीये बिटकोपासून ते जेलरोडपर्यंत पाईपलाईन कामासाठी खोदलेले रस्ते वर्षभर होऊन सुद्धा रस्त्यांची कामं न झाल्यानं नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय उन्हाळ्यात धुळीचा त्रास तर पावसाळ्यात चिखलाचा त्रास सहन करून जेलरोडकर प्रवास करत आहेत पण आमदार साहेब आणि खासदार साहेब आणि नाशिक महानगरपालिकेला नागरिकांच्या सुविधांचा विसर पडलेला दिसतोय वाहतूक सुरळीत व्हावी म्हणून नाशिक पुणा रोडवरील सुमारे चोवीस वृक्ष तोडण्यात आले आणि घाईघाईत रस्त्यांची कामं उरकण्यात आली झालेल्या पहिल्याच पावसात निकृष्ट झालेल्या कामांची पोलखोल झाली फक्त मुरूम माती टाकून खड्डे तात्पुरते बुजवून जनतेच्या पैशांचा चुराडा प्रशासन करत असून नव्या तंत्रज्ञानाचा वापर करून खड्डे बुजवावे अशी मागणी नागरिक करतायत नागरिकांसाठी झटणाऱ्या अधिकाऱ्यांशी लढणारे कुठे गेले ते पुढारी नेते नगरसेवक दादा काका मामा आणि भावी इच्छुक जनसेवक असा सवाल नागरिक करत आहेत निवडून येण्यासाठी जनतेला मायबाप मांडणारे निवडून आल्यानंतर जनतेला वाऱ्यावर का सोडतात वारंवार होणाऱ्या खड्ड्यांच्या अडचणींमुळे स्थानिक नागरिकांनी नाराजी व्यक्त करून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्यात माती टाकलेल्या रस्त्यांमध्ये मोठमोठे मुट खड्डे पडल्यानं वाहनं चालवून नागरिकांची हाड दुरुस्त होत आहेत माझं नाव रिझवान मोहम्मद शाह उपनगर मध्ये इथं आम्ही चाळीस वर्ष पण राहतो मागील आता इथं मस्जिद आहे लहान मुलं इथं शाळेत येता जातात लोकांना माझ्याला रहदारीचा रस्ता आहे आणि इतकं वाहनाची गर्दी होऊन जाते जा जा वार जा की मोठे मोठे वाहन इथून निघून जातात मोठे मोठे खड्डे झालेले वारंवार पाईपलाईन इथं फुटली जाते त्याच्यासाठी की लोकांनी अवजड वाहनाचा बोळ लावला तरी लोक मोठे वाहने इथं टाकतात आणि बायपर पाईपलाईन फुटल्यामुळे रस्त्याच्यामुळे खड्डे झाले लोकांना चालना त्रास होतो पावसामध्ये आणि इथं काही सही सोय नाही पहिल्यापासून सहा आठ वर्षापासून एकदम इथं वाहतो खड्डे जे आहे हाल होते नागरिकांचे त्याची नगरपालिकेकडून काही लक्ष घेतली जाते वारंवार कम्प्लेट करून सुद्धा कोणी पाहायला येत नाही दशरथ साहेब होते तेव्हा इथं काम होतं सगळीकडे नाशिक मध्ये सुद्धा वातावरण होतं पण आता परत त्यांची आम्हाला गरज भासते परत इथं काम व्हायला पाहिजे दोन महिने झाले जेलरोड हा पूर्ण अतिशय खड्ड्यांनी भरलेला आहे प्रशासन याच्यावर काही लक्ष देत नाही आणि पूर्ण ट्रॅफिक जाम होती इथं दोन तीन शाळा आहे शाळेचे विद्यार्थी जाता इथं कोणाचा जीव गेल्यानंतर प्रशासनाला जाग येईल का हा प्रशासनाला माझा विचार नुकते आणि जनतेनी याच्यावर लक्ष द्यावा आणि खड्ड्यांचा विचार करून कोणाच्या कमराचा त्रास असेल कोणाच्या मनक्याचा त्रास असेल आजपर्यंत आज हजार दीड हजार ऍक्सिडेंट झाले तरी महापालिका झोपलेली आहे याच्यावर प्रशासनाने लक्ष द्यावा आमची ही कळकळीची विनंती आहे एखाद्याला दोन वर्ष झालेले परंतु नगरपालिका नाही घेता लोकांच्या होऊन राहिले माझा स्वतःचा सुद्धा पाय मोडलेला आहे काम लवकर संदीप दर्वे राहणार भीमनगर आ, या जेल रोडला एक दीड वर्षापासून हे रस्त्यांचे खड्डे जे केबलचं काम केलं तर पाण्याची पाईपलाईन टाकली आणि त्याच्यामुळे जे खड्डे झाले खड्डे दे, झाले त्यांची कामं झाले पण त्यांनी लगेच व्यवस्था करायला पाहिजे होती त्याच्या पाठीमागे लगेच रस्त्याचं डांबरीकरण करून पण ह्या झेल रोड आपणच्या काळात काय मागचे एकदम चकाचक होता रस्त्यानी गाडी निघाली का डायरेक्ट बिटको नांदूरला जायचं पण पर आज अशी परिस्थिती आहे या रस्त्यामध्ये कोण कधी ब्रेक मारील आणि मागची गाडी कधी ठोकर मारील त्याचा आता भरसाच राहिला आणि जेल रोडला रस्ता क्रॉस करणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे आणि त्याच्यामुळे हे काम लवकरात लवकर करावे नगरपालिकेने इकडे रोड कडे लक्ष द्यावे असं वाटतं जेल रोडला लक्ष सोडून दिलं काही रोड एक नाशिक महानगरपालिकेतला भाग आहे का नाही एक वेगळा भाग आहे असं दुर्लक्ष चाललेलं आहे आणि इथं प्रेस आहे आयुक्तालय आणि लवकरात लवकर इथं रस्ता यांनी करावा आणि लोकांचं जीवन सुलभ करावा अशी महानगरपालिकेला विनंती आपलं नाशिक शहर दोन हजार तीन चारच्या कुंभ चाचणी पडली तरी रस्त्यावर दिसेल असं रस्त्यांचं स्वच्छ सो शहर होत परंतु आजची परिस्थिती अशी आहे गेल्या दोन वर्षापासून हा सिन्नर फाटा आहे नाशिकचं नाक आहे पुण्याकडने येताना शिवनेरीकून राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रवेशद्वाराकून आलं हे नाक आहे नाशिकचं आपलं आणि गेल्या दोन वर्षापासून या शहरामध्ये सगळं खड्ड्यांचं साम्राज्य आहे अडीच वर्ष झाले प्रशासकीय राजवट आहे नाशिक महाराष्ट्रामध्ये पंचवीस महापालिकेमध्ये प्रशासकीय राजवट आहे कुणी नगरसेवक नाहीये नाशिकला मुळीच नाही अडीच वर्ष झाले आणि प्रशासकीय राजवट असल्यामुळे या शहराची खड्ड्याची परिस्थिती रस्त्यांची अतिशय वाईट आहे मी महापौर असताना दोन हजार दोन ते दोन हजार पाच शहराच्या रस्त्याला खड्डा दाखवा आणि शंभर रुपये बक्षीस मिळवा आता आमच्या नाशिक मध्ये असं आहे एकोणीसशे साठ किलोमीटर डांबरी रस्ते आहे रिंग रोड आणि अंतर्गत रोड एकोणीसशे साठ किलोमीटर रस्त्यांपैकी ऐंशी ते नव्वद टक्के रस्ते पूर्णपणे खड्डे पडून वरच डांबर होऊन गेलेला आहे पूर्ण नाशिक कड म्हणताय घरपट्टी भरतो पाणी पट्टी भरतोय डेव्हलपमेंट चार्ज भरतोय पण डांबर खाल्लं कुठे कारण की रस्त्याचं डांबर गेलं कुठे आणि एवढी खड्डे पडलेली आहे कुंभकर्णासारखं हे झोपलेलं प्रशासन आणि कोणत्याही महापाल नाशिक महापालिकेमध्ये दहाच किलोमीटर नोकरी करावी लागते अरे थोडंफार नाही जनाची तर मनाची तर नाशिककरांचे रस्ते एवढे वाईट परिस्थिती आहे आणि या वाईट परिस्थितीमध्ये आपण दोन हजार डिसेंबर मध्ये बावीसच्या नाशिक महापालिकेला संधी दिली होती का तुम्ही रस्त्यांची कामं करा परंतु त्या दिवसापासून काहीतरी कुठंतरी थोडस मलमपट्टी करतात जसं सफेद केस होतात आणि आपण काळे केस केली का पंधरा दिवसांनी जातात यांची पावसाळ्याच्या अगोदर रस्ते केली ते एका महिन्यामध्ये जातात आणि इतके अपघात होताय सामान्य लोकांचं नाशिक आहे हे सगळ्या श्रीमंतांचं नाशिक नाही आहे शाळेतल्या विद्यार्थ्यांना चालता येत नाही शासकीय असो निम शासकीय असो शेतकऱ्यांच्या गाड्या असो सामान्य नागरिक असो वाईट परिस्थिती आहे आणि ती जे नेत याचिका दाखल केल्यानंतर यांनी माननीय न्यायालयामध्ये हायकोर्टामध्ये मुंबई हायकोर्टात लेखी दिल होतं स्वतःहून तर आम्ही रस्त्यांचं काम करतोय तुम्हाला रस्त्यांची कामं दिसताय का मी विचारतोय कधी तुम्हाला चांगले रस्ते दिसत आहे का बरोबर आहे आणि हे तुम्हाला घेऊन पत्रकारांना मी फिरतोय माझा पश्चिम विभाग नाशिक शहरातला म्हणजे सातपूर सिडको विभाग महापालिकेचे दोन आहे म्हणजे पश्चिम विधान मतदार संघ पूर्ण झालेला आहे आणि काल मी मध्य नाशिक घेतला मध्य नाशिकचा ऐंशी टक्के विभाग माझा रस्त्यांचा पंचनामा करून झालेला आहे आज मी नाशिकच्या पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये या रस्त्यांच्या खड्ड्यांचा पंचनामा करतोय मला एक सांगा सिकिडू प्रेस समोर अख्खा रस्ता गांधी पुतळा म्हणजे देवळाली तर तो, तो रस्ता डायरेक्ट बिटको पॉइंट सिकडू प्रेस महसूल आयुक्त कार्यालय आणि सेंट्रल जेल म्हणजे जेल रोड पाण्याची टाकी तो डायरेक्ट तिथून दशक पंचक मार्गे नांदूर नाका तो जत्रा अटल मुंबई महामार्ग एन एस थ्री इथपर्यंत रस्ता राहिलेला नाही त्यामुळे शहरातली अंतर्गत रस्ते पूर्व विभागातली एकही रस्ता राहिलेला नसल्यामुळे महापालिकेच्या प्रशासनाला संधी देऊन देखील त्यांनी रस्ते केलेले नाही अजूनही ना संधी गेलेली नाही रस्ते चांगले करा नाशिककरांना दिलासा द्या आणि मुक्त शहर करा अन्यथा तुम्हाला नाशिककर रस्त्यावर फिरवून देणार नाही